हाय नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? आम्ही पण मस्त. <laughs> तर आम्ही आज आलोय, काय करायला आलोय आज?
धन उपटायला.
धन उपटायला. इथं आहे उपटतायत धन. तरी बघा धन पिकले ते, म्हणजे की कोथिंबीर पिकली या, काढण्याजोगी झाली. हे काय
लय दिवसाची.
हम्म थांबा, आईंनी काढले धन ही. आता मी
त्याच्यात एवढ्याला एवढ्याला पेंड्या बांधायच्या आणि ठेवायच्या.
हां माती नाही येते ना, हां चांगलं येते ते.
नाही.
हे काँग्रेस पण किती आला ह्याच्यात, आम्ही खुरपून घेतला ह्याला घेवड्याला. किती दिवस घालवले होय घेवड्याला खुरपायला, मस्त आठवडा झाला गेला, पण तरी पण काँग्रेस आलाच का नाही?
आठवडा गेला.
तरी बऱ्यापैकी कमी आहे काँग्रेस, नाही तर खुरपलं नसतं तर.
मोकळं वाटतंय ना.
हम्म ते खालच्याच रानातले आहे काँग्रेस. तर इथं मी काढते आता धन उपटून. तरी आम्ही असं विस्कटलं नव्हतं, पुंचकं पुंचकं लावलं होतं. तुम्हाला तर माहिती आहे, मी मागं एका व्हिडिओमध्ये टाकले होते धने लावताना. ह्याला हे असं उपटून घ्यायचं. आणि आमच्याकडे येतोय दररोज दररोज पाऊस, दोन तीन दिवस झालं सलग पाऊसच येतोय, त्याच्यामुळे रानातलं कुठलंच काम होई नाही. आमचा मूग तोडायला आलाय, हा घेवडा पण काढायला आलाय. काय म्हणता? तर एक वजन मी धान्याचं घेऊन आली आता घरी, धने आणले ती इथं टाकायचे दरवाज्यात, आणि ह्याला नंतर मग हे चोळून काढायचे. हे सगळे असे पिकले पाहिजेत, पिवळे होणार, त्याच्यानंतर थोडासा कलर ह्याचा चेंज होणार दोन तीन दिवसात. ह्याचा अर्क असतो तो स त्या सगळा उतरणार. आणि त्यानंतर याला दगडावर एका चोळून घ्यायचे आणि गाठ पण सुटलं नाही झाली, सुटली. एवढंच आणलंय, पण इतकं मानत बसलं, ओलं असल्यामुळं हिरवं असल्यामुळे ह्याचं वजन जास्त आहे अजून, त्याचा सगळा रस त्याच्यातच आहे. चालते तर काही इथं असं करून ठेवलं ते ढीग, आणि ते ढीग एका एक घालून इथं आता ओझं बांधायचं चाललंय. तिथं पण आहे, नाही गेले तिकडं कुठं काय राहिले का बघायला, एखादं पुंचका बिंचका राहिलेला असतो ते बघायला गेले ते. आम्ही थांबली इथं मस्तपैकी. आणि इथं बघा वातावरण सारखं चेंज, इकडे आलं आबाळ, इकडं पडलं येऊन, असं सारखं सतत वातावरण चेंज होतंय, त्याच्यामुळे माणसं पण खूप आजारी पडायला लागले ती. आणि काम बी काय करायला येणार रानातलं काय होईना. आता ह्याच्यातले बघा हा घेवडा वरून घेवडा पेरलेला, त्याच्यातला तो पलीकडचा काढायला आलाय काय काय आणि काय काय अजून हिरवा आहे. आता ह्याच्यातला बघा, आता पाऊस उघडला चांगलं खडखडीत झालं की एक दोन दिवसात सगळं घेवडा काढून टाकायचा हा, आणि हा डायरेक्ट मशीनीत टाकायचा. आता वर केली कडवाळ आणि हे बांधाचं गवत, हे एवढं मोठं मोठं बांध आमच्याकडे असतात का तर सगळं डोंगर डोंगर भागातलं वावर आहे ती, त्याच्यामुळं. हम्म. तर इथं तोडतोय आम्ही काळ्या घेवड्याच्या शेंगा. ह्या वावरात होत्या काळ्या घेवड्याच्या शेंगा, मूग आणि काय होतं आई ह्याच्यात, वाटाणा पण होता, मटकी पण होती.
वाटाणा, मटकी,
हे बघा, हे मटकीचं झाड आहे आणि हे चवळीचं आहे आणि हा काळा घेवडा आहे.
उडीद. उडीद पण आहे अगं.
हा बघा, हा ह्याच्यामध्ये काळा घेवडा असतोय. काय आहे अजून?
उडीद उडीद उडदाची शेंगा येते.
उडीद पण आहे. मला तर कळतच नाही उडदाच्या शेंगा आणि त्याच्यातल्या मुगाच्या शेंगा.
उभे आहे बारीक बारीक आणि केस केस असते सगळे.
होय, म्हणजे ह्या वाल्या का? ही उडद आहे का? हा मुगासारखाच आहे की.
मुगासारखाच आहे पण असे बारीक छोटेसे आहे तसे.
हां, तर ही बघा, ही आहे त्या उडदाच्या शेंगा आणि मुगाच्या शेंगा तिकडं होत्या. ह्या झाडावर वानर बसली आणि त्यांनी सगळा मूग आमचा खाऊन टाकला,
काहीच राहिलं नाही आम्हाला.
काहीच राहिलं नाही आम्हाला. आणि झालंय वावर मोकळं ह्याच्यातलं सगळं. आता ह्याच्यात बांधायची तीच जनावरं. तर बघा इथं ठोकल्यात खुट्ट्या, बघा ह्याच्यातच ठेवणार आहे आम्ही जनावर. तर बघा कसं वाटतंय पावसाचा व्ह्यू.
जेवढ्याचे शेंगा तेवढे आहेत.
घेवड्याच्या शेंगा राहिल्या त्या तेवढ्या.
हा
<laughs> धराय ठेवा तुमच्याकडं. आईने केलाय वाटा <laughs> आणि टाकल्यात वाट्यात शेंगा.
काय आणलंच नाही ते.
काय आणलंच नाही आम्ही. आम्ही धनविन काढून जेवण बिवण करून मस्त झाडाखाली बसलो होतो, शेरड बिरड राखत. पण नंतर आता ह्या शेंगा आलोय तोडायला. कालवणाचं पण भागतंय त्याच्यासाठी. तुम्ही इकडचं तोडत आलाय का सगळं? नाही, आहेत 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 काळ्या शेंगा येते त्या. आणि ह्याचा कवर वरचा असतोय गुलाबी. ह्याच्यात आतले असतात ते काळं, काळा वाटाणा असेल ना तसं असतंय.
हा काय होत आहे? ये काय होत आहे?
ही चवळी कवच, ही कवळी चवळी आहे, ही खायला मस्त लागते.
बस गप गप बस.
ह्याला चवळीला फुलं पण आली ती, ही बघा मस्तपैकी. नाही नाही, पाऊस आला, पाऊस बघा, पाऊस आला, पाऊस. मामांना बघूनच ओरडत असेल ती. होय.